या क्षणाची सर्वात मोठी आणि शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे की राज्यातील आदिवासी विकास कार्यकारी सहकारी संस्थांच्या विविध मागण्याबाबत आज मंत्रालयात बैठक पार पडली. यावेळी मुख्यतः आदिवासी शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ न मिळण्याची सर्वसाधारण कारणे जाणून घेतली आणि त्यांनी अधिकाऱ्याला निर्देशसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत, ते आपण आता पुढे पाहूया. तर केंद्र शासनाच्या सन 2008च्या कर्जमाफी योजनेचा रुपये 304.61 कोटी रकमेचा लाभ शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आजही आदिवासी जनतेची अर्थव्यवस्था ही कृषी व संलग्न व्यवसायावर प्रामुख्याने अवलंबून आहे. त्या अनुषंगाने सदर आदिवासी शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ घेता यावा याकरता योग्य पावलं उचलण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिलेले आहे. याच्यामुळे आता या शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.